श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चिन्मयं व्याप्तिं यत्सर्वं त्रैलोक्यं सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1697व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज मार्गशीर्ष कृष्ण द्वितीया, मंगळवार, दिनांक 17 डिसेंबर 2024. उपदेशामृत संग्रह भाग 7 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ, सावेडी रोड, अहिल्यानगर, परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींच्या अमृतकणातील काही अमृतकणांचं पठण सुरू आहे. दिनांक 6/6/1993, बैठक क्रमांक 162. या भागात पुढील प्रश्न आहे, कुलदेव देवतेची पूजा का करावी? परमपूज्य महाराजांनी आपल्या प्रासादिक वाणीतून खुलासा केला की प्रत्येक कुटुंबाची, घराण्याची कुलदेवता व देवी असतात. त्याची पूजा करणे आवश्यक आहे. ते आपल्या कुटुंबाचे रक्षण करतात व पुढं वंश चालवण्यासही मदत करतात. ह्या देवदेवता जागृत असतात अशी आमची खात्री आहे. नीरा नदीच्या काठी नरसिंहपूरला भगवान श्री नरसिंहाचे मोठे व सुबक मंदिर बांधलेले आहे. हे मंदिर तिथेच का बांधले याचा मोठा इतिहास आहे. नीरा नदीमध्ये नृसिंहाची मूर्ती वाहत आली. एका भक्ताच्या स्वप्नात जाऊन देवाने सांगितले की मी अमुक ठिकाणी आहे, मला घेऊन जा व नदीकिनारीच माझी स्थापना कर. त्याप्रमाणे हे घडलेले आहे. नंतर त्यावर मोठे सुबक मंदिर बांधण्यात आले. कधीही पैसा कमी पडला नाही. मी तिथे दर्शनासाठी व सेवा करण्यासाठी गेलो होतो. तेव्हा पुजाऱ्यांना विनंती केली की आमच्या दुधाच्या अभिषेकानंतर देवांना स्पर्श करण्याची परवानगी द्यावी. त्याप्रमाणे पुजाऱ्यांनी परवानगी दिली. मूर्तीच्या अंगावर हात फिरवताना देवाच्या पोटावर दोन्ही हात आडवे होते. नखे वाढलेली होती. हिरण्यकश्यपूचे पोट फाडताना जशी स्थिती होती तशी नृसिंहाची मूर्ती आहे. एका भक्ताने विचारले की जर हे इतके सुंदर मंदिर बांधलेले आहे तर हे स्थान वाढले का नाही? कारण हे स्थान शहर वस्तीपासून बरेच लांब आहे, म्हणून उपेक्षित आहे. दुसरे म्हणजे इथे देवांचा वास आहे, सोबत लक्ष्मीचा वास नाही. सुरुवातीला एकच मूर्ती होती. लक्ष्मीची मूर्ती फार उशिरा बसवलेली आहे. इतकी सुंदर मूर्ती पाण्यात वाहून येणं, पुजाऱ्याला स्वप्नात दृष्टांत होणं व माहिती देऊन स्थापना करण्यास सांगणं हा मोठा चमत्कार आहे.
पंढरपूरला जी पांडुरंगाची मूर्ती आहे ती देखील पाण्यात वाहत आलेली आहे. या मूर्तीमध्ये शिव व विष्णू या दोन्ही शक्ती एकत्र आहेत. पंढरपूरच्या पांडुरंगाच्या मूर्तीचे दर्शन घेतले की मनात चांगली भावना उत्पन्न होते. इतर गावच्या कोणत्याही पांडुरंगाची मूर्ती पाहिल्यानंतर मनात वात्सल्य भावना उत्पन्न होत नाही. पुढील प्रश्न आहे, उपासना करणे आवश्यक आहे का? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की जीवनामध्ये उपासना करणं अतिशय आवश्यक आहे. म्हणून प्रत्येकाने स्वतःला जमेल तशी उपासना निश्चित करून त्याप्रमाणे वागावे. माणसाचे मन नेहमी प्रसन्न राहत नाही. उपासनेने मनाला प्रसन्नता येते. तसे म्हटले तर मनाला प्रसन्न ठेवायला काय साधन आहे? TV पाहणं, रेडिओ ऐकणं, सिनेमा पाहणं, फिरणं, वाचन करणं हे किती वेळा करता येईल? शेवटी ह्यालाही मर्यादा पडतात. मनाला प्रसन्न ठेवण्याचे सर्व प्रकार जेव्हा संपतात तरी मन प्रफुल्ल राहत नाही. तेव्हा मनात एक प्रकारची पोकळी निर्माण होते. मनुष्य कंटाळतो. त्याच्या मनात विफलतेची भावना निर्माण होते. नंतर तो हळूहळू वेडसर बनतो. हे प्रमाण खालच्या वर्गात जास्त आहे, परंतु आता वरच्या वर्गात ह्याचे प्रमाण वाढत आहे. वरचे वर्ग सुशिक्षित आहेत तरी तिथे वेड्याचे प्रमाण का वाढते ह्याचा कोणीही गंभीरपणे शोध घेत नाहीत. वास्तविक पाहता डॉक्टर, वकील, इंजिनियर हे समाजातील सुशिक्षित वर्गांपैकी आहेत. तसे म्हटले तर ह्यांना वेड लागण्याचं कारण काहीच नाही, परंतु सध्या असे घडत आहे म्हणजे कुठेतरी उणीव आहे हे नक्की. एक वकील मोठ्या आवाजात भजने म्हणत असे. मोठ्याने बोलणं किंवा भजन करणं हे पूर्णत्वाचं लक्षण नाही, ही मानसिक विकृती आहे. दुसरं म्हणजे एक डॉक्टर उत्तर आयुष्यात वेडे झाले. 2-3 वकीलही उत्तर आयुष्यात वेडे झाल्याचे पाहण्यात आले आहे. टर्नर, फिटर, मेकॅनिक, ड्रायव्हर, हमाल, पानवाले वगैरेंपैकी काही वेडे होतील यात शंका नाही, कारण त्यांच्याकडे मन उल्हासित करण्याचे कोणतेच साधन नाही. काही शाळा मास्तर व कॉलेजचे प्रोफेसरही वेडे झाल्याचे उदाहरणं आहेत. काही लोकांकडे अचानक भरपूर पैसा आला तर तो कसा वापरावा याचे ज्ञान नसते. भरपूर पैसा गेला तर मानसिक धक्का बसतो व ते वेडे होतात. कित्येक पुढाऱ्यांच्या मनात पोकळी निर्माण होते व ते आत्महत्या करतात. हा निसर्ग आहे. ह्यांच्या नियमातून कोणीही सुटत नाही. ह्या सर्व गोष्टी टाळण्यासाठी मनाला आधार पाहिजे, म्हणून याची तयारी अगोदरपासून करावी लागते. ऐनवेळी मन तयार होत नाही व जीवनात आधार सापडत नाही. काही लोक म्हणतात की खालच्या वर्गातील लोक शिक्षण नसल्यामुळे वेडे होतात. तुमच्या म्हणण्याप्रमाणे जर शिक्षणाने पूर्णत्वाला जातात तर सुशिक्षित वेडे का होतात? याचे उत्तर त्यांच्याकडे नाही.
मी तुम्हाला हे सांगतो की माणसाच्या मनाला कुठेतरी आधार पाहिजे. जर तो नसला तर माणूस वेडा होतो. माझे म्हणणेच बरोबर आहे. तुम्ही रोज इथे येता, माझे दोन शब्द ऐकता, तुम्हाला समाधान मिळते. उणेपणा कुठेच राहत नाही. इथून गेल्यानंतर निवांत झोपता व सकाळी उठता तेव्हा ताजेतवाने असता. हे तर खरे आहे ना? आमच्या बोलण्यातून तुमच्या मनाला समाधान देणारी शक्ती निर्माण होते व त्यातून आम्हाला नकळत का होईना आधार मिळतो. म्हणून तुम्हाला रात्री निवांत झोप लागते. हे त्याचं खरे मर्म आहे. सामान्य मनुष्यात विफलतेची भावना केव्हा निर्माण होते? जेव्हा त्याच्या म्हणण्याला कोणी मान्यता देत नाही, लोक त्याचे ऐकत नाहीत व त्याप्रमाणे कामे करीत नाहीत. मग हळूहळू त्या लोकांच्या मनात पोकळी निर्माण होते. नंतर कोणी रेल्वेखाली जीव देतो किंवा आत्महत्या करतो. 2-3 वर्षामागे एका स्त्रीने रेल्वेखाली जीव दिला. जेव्हा स्त्री आत्महत्या करण्याचे धाडस दाखवते तेव्हा फार आश्चर्य वाटते, कारण वास्तविक पाहता ही मोठी भित्री व दुर्बल जात आहे. ह्यांच्या पायात जर काटा रुतला तर तो काढण्याऐवजी जास्त आरडाओरडा करणारी ही जात आहे. मनात विफलतेची भावना येऊ नये म्हणून प्रत्येकाने उपासना करावी व देवाची सेवा करावी. जीवनात आधार प्राप्त करून घ्यावा. पुढील प्रश्न आहे, समाधान केव्हा मिळते? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की जीवनात जोपर्यंत मानवाला समाधान मिळत नाही तोपर्यंत त्याची तडफड चाललेली असते. समाधानाशिवाय मनाला शांतता मिळत नाही. समाधान हे वस्तूतून मिळत नाही, परंतु ठराविक व्यक्तींकडूनच मिळते. तुम्ही तर नगरचे लोक आहात. तुम्ही रोज दर्शन घेता व माझ्याशी बोलण्याचा प्रयत्न करता. बाहेरगावचे लोक 1-2 दिवसांसाठी पैसे खर्च करून मुद्दाम नगरला आश्रमात का येतात? त्यांना इथे समाधान मिळते म्हणून येतात. दर्शनाला येणाऱ्यांपैकी प्रत्येकाशी माझे बोलणे होईलच असे नाही. काही लोकांशी बोलतो, काही लोकांकडे फक्त पाहतो. प्रत्येकाला माझ्या हस्ते प्रसाद देतो. हे सर्व लोक फक्त समाधानासाठी आमच्याकडे आलेले असतात. त्यांच्या घरी त्यांना खडीसाखर किंवा पेढे मिळत नाहीत का? ते घेण्याकरता मुद्दाम खर्च करून नगरला आलेले आहेत असा कोणीही गैरसमज करून घेऊ नये. माझ्या ह्या हसण्याच्या, बोलण्याच्या, पाहण्याच्या व प्रसाद देण्याच्या कृतीतून त्यांना समाधान प्राप्त होते. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुढील भागासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.